उदयनराजेंच्या वक्तव्यानं नव्या वादाची चिन्ह उपस्थित झाली आहे. मुलींची पहिली शाळा थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली. फुलेवाड्यात अभिवादनावेळी उदयनराजेंनी हे वक्तव्य केलंय. महात्मा फुलेंनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली मुलींची पहिली शाळा सुरू केली असं मंगेश ससाणे म्हणालेत. फुलेंचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न आहे, पूर्वजांचं महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं देखील यावेळी ससाणे म्हणालेत. त्यामुळे आता महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज उदयनराजे यांनी महात्मा फुलेंना अभिवादन करताना हे वक्तव्य केलं. तर मुलींची पहिली शाळा ही थोरले प्रतापसिंह यांनी सुरू केल्याचं यावेळी उदयनराजे म्हणाले आणि त्यावरती आता त्यांच्या या वक्तव्यानं नव्या वादाची चिन्ह निर्माण झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर मुलींची पहिली शाळा थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली असं उदयनराजेंनी वक्तव्य केलं. त्याचबरोबर थोरले प्रतापसिंह यांचं अनुकरण महात्मा फुले यांनी केल्याचं देखील यावेळी उदयनराजे यावेळी म्हणाले आणि त्यावरती आता मंगेश ससाणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर महात्मा फुलेंनीच महिलांची मुलींची पहिली शाळा सुरू केल्याचं मंगेश ससाणे म्हणाले.
एका दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात केली. या राजवाड्यात कालांतराने त्यांनी संपूर्ण या देशाचं संविधान दिलं.
मुळात उदयनराजेंना महात्मा फुलेंचं महत्व कळलं आणि ते इथं वाड्यावर नतमस्तक व्हायला आले असं वाटलं होतं, कौतुक वाटलं होतं. परंतु आजच्या अकरा एप्रिलच्या दिवशी, महात्मा फुले जयंतीच्या दिवशी इथं येऊन महात्मा फुलेंचं महत्व कमी करायचं आणि त्यांच्या जे पूर्वज आहे त्यांचं महत्व वाढवायचं. महात्मा फुलेंनी एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भिडेवाडा येथे पहिली मुलींची शाळा चालू केली. याच्यावर आता त्यांचा आक्षेप आहे आणि एक नवा शोध आता उदयनराजे यांच्या माध्यमातून लागतोय. नक्कीच हा आणि याच्यासाठी मला असं वाटतंय सगळे इतिहास तज्ञ आतापर्यंतचे संशोधक फेल ठरलेले आहेत आणि उदयनराजेंनी हा जो गौप्यस्फोट केलाय हा महाराष्ट्राचा जे सामाजिक आणि जो शैक्षणिक क्रांतीचा इतिहास आहे त्याच्यामध्ये हा खूप मोठा एक धक्का देणार आहे.